Kurundwad police station हद्दीमध्ये आलास गावाच्या नदीपात्रात एका बेवारस महिलेचा मृतदेह आढळून आला. हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत वजीर रेस्क्यू फोर्स आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं रेस्क्यू करण्यात आला असून हा मृतदेह हरिपूर येथील बेपत्ता महिलेचा असल्याची ओळख पटली आहे. आलास गावच्या कृष्णा नदीपात्रात तीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता एका महिलेचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती कुरुंदवाड पोलिसांना मिळाली. कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदतीसाठी वजीर रेस्क्यू फोर्स आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या टीमला पाचारण केले. रेस्क्यू फोर्सच्या टीमनं घटनास्थळी धाव घेत दुपारी तीन वाजता मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढला. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता. त्याच्या तोंडाच्या ठिकाणी फक्त हाडाचा सापळा दिसत असल्याने मृत महिलेची ओळख पटली नव्हती. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात पंधरा जुलै रोजी हरिपूरमधील महिला बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी आलासगावच्या कृष्णा नदी पात्रात एका महिलेचा मृतदेह मिळाल्याची माहिती बेपत्ता असणाऱ्या महिलेच्या नातेवाईकांना दिली असता नातेवाईकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्या महिलेच्या अंगावरील कपडे आणि शरीरावरील इतर खुणा पाहून हा मृतदेह हरिपूर भुईगल्ली येथील तेहतीस वर्षीय श्रुतिका शशिकांत कांबळे हिचा असल्याचे नातेवाईकांनी सांगितले. मात्र या महिलेने आत्महत्या केली की हिचा घातपात केला हे अद्याप समजू शकले नसून याचा पुढील तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत, अशी माहिती सांगली ग्रामीण पोलिसांनी रात्री साडेदहा वाजता दिली आहे.